विधानसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला राज्यात घवघवीत यश मिळालं. या यशामध्ये तरुणांचा तसेच आम जनतेचा आणि लाडक्या बहिणींचा मोठा सहभाग होता. या पार्श्वभूमीवर युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वाखाली राज्यात युवा विजय दौरा सुरू आहे. या दौऱ्याच्या निमित्तानं गंगापूर गावमधील प्रभाग क्रमांक आठमध्ये शिवसेना शाखेचं उद्घाटन शिवसेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आले. गंगापूर गावातील युवा सेना उपमहानगर प्रमुख सुनील परदेशी यांनी त्यांचं जोरदार स्वागत केलं. सुनील परदेशी हे सामाजिक कार्यात अग्रेसर असून त्यांनी शासनाच्या योजना तळागाळातील घटकांपर्यंत पोहोचविण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली आहे. पूर्वेश सरनाईक यांनी सुनील परदेशी यांचं कौतुक करत येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत उमेदवारी देऊ असं आश्वासन दिलंय.
व्यक्त करतो. खरं तर तिकीट देण्याचं काम हे माझं नाही आहे, तिकीट देण्याचा अधिकार हा शिंदे साहेबांकडे आहे. पण नक्कीच शिंदे साहेबांचा एक सैनिक म्हणून आपल्या या लाडक्या युवा सैनिकासाठी नक्कीच मी शिंदे साहेबांकडे तुमची जी मागणी आहे ती नक्कीच साहेबांपर्यंत पोहोचवीन आणि येणाऱ्या काळामध्ये असेच तरुण नगरसेवकांनी या नाशिक महानगरपालिकेमध्ये आपलं नेतृत्व करावं अशा शुभेच्छा मी त्यांना देतो. मी फारसा वेळ घेणार नाही. सुनील परदेशी आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो. अतिशय चांगलं काम सुनील मध्यंतरी मुंबईतही मला भेटला होता आणि अतिशय चांगलं काम हो हा त्याच्या माध्यमातून या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये तो करतोय. मी मनापासून त्याचं अभिनंदन करतो. अभिषेक चौधरी असतील, हर्षदाताई गायकर असतील, स्वराज पाटील असतील, सर्व आमची ही पूर्ण टीम, प्रज्ञाताई वगैरे सगळी, सिद्धेश अभंगे, ही जी टीम आहे त्यांच्यामुळे आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी ओंकार पाटील वगैरे यांच्यामुळे आज या खऱ्या अर्थानं युवा सेनेला या ठिकाणी न्याय मिळतोय आणि चांगलं काम या प्रभागामध्ये सुनील तू कर आणि कुठे टेन्शन घेऊ नको, मी तुझ्या बरोबर आहे आणि अशा शुभेच्छा मी आज या ठिकाणी तुला देतो आणि मला मुंबईला कसंही करून.
समाजकारण कार्यरत राहताना जनतेची निरपेक्ष सेवा केली असून यापुढेही सामाजिक बांधिलकी जपत काम करू असा मानस सुनील परदेशी यांनी व्यक्त केला.
ओपनिंग केली, काय म्हणणार?
बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आणि दिघे साहेबांच्या विचाराने आणि शिंदे साहेबांच्या हिंदुत्वाने आम्हाला अ, शिवसेनेत हे केलं आणि आम्ही युवासेनेचं काम करत आहोत. गंगापूर गाव येथे प्रथमच भव्य शाखा उद्घाटन सोहळा पार पडला असून पूर्वेशजी सरनाईक यांच्या हस्ते पार पडला आहे. आणि येत्या काळात आम्ही युवासेना घर तिथे शिवसैनिक आणि गाव तिथे शिवसेना ही योजना राबवून घराघरात शिवसैनिक तयार करू. नागरिकांच्या ज्या काही समस्या असतील त्यांच्या आम्ही जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न करू. या- येत्या काही काळात सरकारी योजना ज्या असतील शिंदे साहेबांनी चालू केलेल्या त्या नागरिकांपर्यंत पोहोचवू.
या प्रसंगी युवासेना कार्यकारिणी सदस्य अभिषेक चौधरी, सिद्धेश अभंगे, प्रज्ञा बनसोडे, ओमकार ठकार, स्वराज पाटील, हर्षदा गायकर, युवासेना लोकसभा अध्यक्ष योगेश बेलदार, रुपेश पालकर, दिगंबर नाडे, मयूर मगर, आकाश पवार, समाधान बनसोडे, शाखा प्रमुख तन्वीर मणियार, उपशाखा प्रमुख दीप घोलप यांच्यासह शिवसेना युवासेनेचे पदाधिकारी, विद्यार्थिनी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.